अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांच्या नक्की चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो. 26 फेब्रुवारी 2025 या दिवशी आहे महाशिवरात्र. महाशिवरात्र ही संपूर्णपणे देवाधिदेव महादेव सांब सदाशिव यांना समर्पित आहे. जो कोणी महाशिवरात्रीचं व्रत करतं त्याला संपूर्णपणे प्रदोष व्रत केल्याचं फळ मिळत असतं, त्याचबरोबर संपूर्ण सोमवार केल्याचं फळ मिळत असतं. महाशिवरात्री हे व्रत जो कोणी करतं त्याला खरंच महादेवाची कृपा प्राप्त होत असते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान ब्रह्मदेवाने आपल्या सगळ्यांना जन्म देण्याचं काम केलं आहे. आपलं पालन हे भगवान विष्णू करीत असतात आणि शेवट मृत्यू नंतर जे काही मुक्ती देण्याचं काम असतं ते आपल्याला भगवान शिव करीत असतात. म्हणजेच याचाच अर्थ मृत्यू तर हा अटळ आहे, पण त्यानंतरचा जो मृत्यूनंतरचा जो खडतर प्रवास असतो त्यानंतर जो मुक्ती देण्याचं काम हे भगवान शिव करीत असतात. म्हणजे ह्या जगात असं कोणतीच व्यक्ती नाही की ती नाशवंत नाही, की ती संपणारी नाही आहे. याचा अर्थ असाच आहे की देवाधिदेव महादेव हे साम सदाशिव जरी असले तरी आपल्या संसारात कितीतरी अडचणी येतात, कितीतरी समस्या येत असतात, पण ह्या सगळ्या दूर करण्यासाठी आपण संसारी माणूस आहोत मान्य आहे, पण त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. खरं तर ज्या घरात रुद्राभिषेक होतो, ज्या घरात सोमवारची सेवा होते, प्रदोष काळाची सेवा होते, महाशिवरात्रीचं व्रत केलं जातं, तिथे कुठल्याही गोष्टीची गरज कमी काहीच कमी पडत नाही. तिथे तर खरं महादेवाचा साक्षात सूक्ष्म स्वरूपात वास असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले दुःख, दैन्य, त्रास, सगळं चिंता सगळं मिटत असतं. ह्यासाठी महाशिवरात्रीचे हे व्रत खूप महत्त्वाचं असतं. देवाधिदेव महादेव हे साक्षात सांब सदाशिव आहेत. ह्या गोष्टीमुळे आपण बघा ना, आपल्या आयुष्यात कितीतरी समस्या असतात, पण त्या सगळ्या सोडवण्यासाठी आपण महादेवाच्या आहे ना ह्या पिंडीवर ज्या शिवलिंग आपल्यासाठी पूजनासाठी दिला आहे त्याच्यावर जर आपण विविध पदार्थांनी अभिषेक केला तर कितीतरी समस्या ना आपल्या आयुष्यातल्या संतती प्राप्ती होण्यासाठी, तसेच विवाहातल्या अडथळे दूर होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, पती पत्नीत वाद होत आहे ती दूर होण्यासाठी, संसार नीट होण्यासाठी, मुलं बाळं सुखाचे राहण्यासाठी, घरात कुठल्याही प्रकारचा आजार उद्भवू नये ह्यासाठी आपल्याला ह्या गोष्टींचा अभिषेक करायचा आहे. प्रत्येकाच्या मनात प्रत्येकाच्या इच्छा वेगवेगळ्या असतात, पण आपल्याला हे माहिती आहे का कोणत्या पदार्थाचा अभिषेक केल्याने काय फळ मिळतं? त्यातला सगळ्यात पहिला म्हणजे महादेवाला तुम्ही फक्त ना साध्या पाण्याने अभिषेक केला ना तर महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात. महादेव खूप भोळे आहेत आणि त्यांना फक्त आपण बघा ना आपल्या जीवनशैलीमध्ये रोज एक तांब्या जरी त्यांना अभिषेक केला तर ते आपल्याला एक मानसिक शांतता मिळते. मानसिक शांतता ही कुठेही मिळत नाही, पण मानसिक शांतता कुठेही विकत घेता सुद्धा येत नाही. कितीही कडगंज संपत्ती आहे आणि त्याला मानसिक शांतता नसेल ना त्याचा उपयोग काहीच नाही आहे. मानसिक शांतता ही खरं तर आहे ना, तुम्ही जेव्हा अभिषेक करताना फक्त पाण्याचा अभिषेक करताना रोज किंवा दर सोमवारी तरी, आता बघा महाशिवरात्रीच्या निमित्ताने पाण्याचा अभिषेक केल्याने तुम्हाला जी काही मानसिक सुख समाधान आहे ते कायमचं लाभतं. एका दिवसापुरतं नाही तर वर्षभर तुम्हाला ते सुख लाभत असतं. दुसरं म्हणजे आपले जे काही मानसिक ताणतणाव असतात, चिंताग्रस्त असतात, आपल्या ज्या काही इच्छा असतात त्या या फक्त पाण्याच्या अभिषेकाने होतं दूर होतात.
गंगाजलाचा अभिषेक केल्याने आपल्या पापातून मुक्त तर होतेच, पण सध्या प्रयाग चालू आहे, प्रयाग येथे महाकुंभ मेळा चालू आहे आणि महाशिवरात्र हा दिवस, महाशिवरात्रीचा शेवटचा दिवस हा महाकुंभ मेळ्यासाठी असणार आहे, अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ह्या दिवशी याच्या अगोदर तुम्हाला जर थोडं जरी गंगाजल मिळालं आणि त्याने आपल्याला अभिषेक घालायचा आहे, लक्षात ठेवा आपल्याला प्रत्येकाला महाकुंभ मेळ्याला तर जाता नाही आलं, पण महाकुंभ मेळा साक्षात महादेवाला समर्पित असणारा हा त्या तिथे त्याचं म्हणजे साक्षात तो अनुभव वेगळाच असणार आहे. पण त्याचा अनुभव इथे आपल्याला घेण्यासाठी शेवटचा दिवस हा महाशिवरात्रीचा असणार आहे. जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही गंगाजलाने अभिषेक करण्याचा प्रयत्न करा. खूप कळकळून सांगते, आपल्या घरात खरंच एक आनंददायी आणि उत्साहाचं वातावरण असणार आहे. दुसरं म्हणजे दुधाने, जसं काल आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं का दुधाने अभिषेक करायचा, पण दूध कसं पाहिजे, पिशवीतलं पाहिजे का, तापवलेलं पाहिजे का? अजिबात नाही. तापवलेलं आणि पिशवीतलं दूध अजिबात वापरू नका. महादेव हे साक्षात शीतल आहेत, ते पूर्णपणे ना शांतता आणि शीतलतेचं प्रतीक आहे. जिथे ना आपण महादेवाच्या शिवलिंगाला हात जरी लावले आणि ते पाणी, ते तीर्थ डोळ्याला जरी लावलं ना, ते कितीतरी छान आणि शांतता अनुभवास येते. म्हणून सांगते, गरम आणि कोणत्याही गरम वस्तूने महादेवाला अभिषेक करू नका. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला फक्त आणि फक्त कच्चं म्हणजे निरसं दूध जे तापवलेलं नसतं त्याच दुधाने आंघोळ करायची आहे, अभिषेक घालायचा आहे. यानंतर येतं ते उसाचा रस. उसाचा रस बघा आता ह्या दिवसामध्ये मिळतो उसाचा रस. उसाचा रस भरपूर ठिकाणी उपलब्ध आहे. उसाचा रस घेऊन या आणि महादेवाला अभिषेक करा. बघा, महादेव साम सदाशिव असले तरीही आपल्या ज्या काही मनातल्या इच्छा असतात त्या पूर्ण होतातच. आपली आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी म्हणजे आनंद सुख म्हणजे काय प्रत्येक ठिकाणी असतो, जो प्रत्येक इच्छामध्ये असतो, प्रत्येक आपल्या इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरात सुख शांतता आणि लक्ष्मी नांदते तर ते उसाच्या रसाने. तुपाचा अभिषेक केल्याने बरेचशा समस्या दूर होतात, तो रोग निवारण होत असतो तुपाचा अभिषेक. आता तूप कोणतं पाहिजे, तूप कोणतं पाहिजे तर पाहायला गेलं ना तर तूप आपल्याला हे शुद्ध गाईचं तूप असायला हवं किंवा घरात जे तयार करतो ना ते तूप असायला हवं. ते तुपाने अभिषेक केल्याने सुद्धा बऱ्याचशा समस्या आपले रोग निवारण होत असतं. दह्याचा अभिषेक, दह्याचा अभिषेक का करावा, दह्याचा अभिषेक केल्याने काय होतं? दह्याचा अभिषेक हा अक्षरशः आपल्या घराचं काम चालू आहे, तुम्ही जागा घेताय, जागामध्ये घर बांधताय, तुमची खूप इच्छा आहे, खूप अडथळे येत आहे. माणसाची कुठे ना कुठे काहीतरी इच्छा असतात, घर असलं तरी दुसरं काही ना काही असतं, काहीतरी अडथळे येत आहे, कुठेतरी अडथळे येत आहे. इच्छा प्रत्येकाच्या वेगळ्या असतात, ते पूर्ण होण्यासाठी ना घराचं काम चालू आहे आणि घरकाममध्ये खूप अडथळे येत आहे, त्यामध्ये खूप खूप प्रवास खडतर होतोय. तुम्हाला घराचं काम पूर्ण होण्यासाठी किंवा घराची स्वतःचं घर होण्यासाठी तुम्ही दह्याचा अभिषेक करणं हे तेवढंच महत्त्वाचं असतं. आपण ज्या काही सेवा करतो, जे काही अभिषेक करतो ना, तेवढं अतिशय श्रद्धा भावाने करा, एवढंच सांगेल मी.
आता ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आपण प्रयत्न करीत असतो, कुठे ना कुठे इच्छा असते की हे काम पूर्ण व्हावं, ह्या कामामध्ये यश मिळावं, व्यवसाय व्यवस्थित चालावा. ह्यामध्ये ना कुठं ना कुठं आपल्याला प्रयत्नाला यश मिळण्यासाठी, तिथे जय प्राप्त होण्यासाठी तर आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर, मग तुम्ही मंदिरात करा किंवा घरातही तुम्हाला तिळाच्या तेलाचा तिळी म्हणजे तिळाच्या तेलाचा आपल्याला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही थेंब, 2 थेंब, 3 थेंब, 11 थेंब टाकून अभिषेक करायचा आहे. यानंतर येतं ते मध. मधाने अभिषेक का करावा? मधाने अभिषेक आपल्याला याच्यासाठी करायचा असतो की बघा, नाते बरेचसे दुरावलेले असतात, आई आणि मुलगा, आई आणि सुनेचं, परत बापलेकाचं, त्याचबरोबर पती पत्नी न काही ना काही कुठे ना कुठे भावा बहिणींचं नातं हे बरेचसे दुरावलेले असतात. आणि ह्या नात्यामध्ये काय होतं की ना, हे नाते दुरावलेले जेवढे असतात ना, त्यामध्ये आपल्या सगळ्यांना नातं व्यवस्थित करण्यासाठी, नातेसंबंध सुधारण्यासाठी मध हा मधुरासारखं काम करत असतो. म्हणून मधाचा अभिषेक करायचा आहे, मधाने अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर अखंड सौभाग्य, अखंड सौभाग्य तसेच प्रत्येक मुलीची इच्छा असते की छान आणि समजून घेणारा योग्य असा जोडीदार मिळावा. तर यासाठी काय करायचं आहे की असा जोडीदार मिळण्यासाठी आणि ज्या सौभाग्यवती स्त्री आहे त्यांचा अखंड सौभाग्य राहण्यासाठी चंदन असतं, ते चंदन आपल्याला पाण्यामध्ये मिसळून, बघा आता चंदन पावडरसुद्धा मिळते केंद्रामध्ये, तर तुम्हाला सहज उपलब्ध होऊन जाईल. त्याचबरोबर चंदन उगाळतो बघा आपण, तो पण चंदन मिळतो. तुम्ही तो चंदन सहाणेवर उगाळायचा, तो चंदनाचा मग त्याने सुद्धा अभिषेक करू शकता, चंदनाचं लेपनसुद्धा करू शकता. चंदनाच्या लेपनाने तर कितीतरी शीतलता मिळत असते आणि त्याने तुम्ही जेव्हा अभिषेक करता अखंड सौभाग्याचं वरदान तुम्हाला मिळत असतं. आणि महाशिवरात्री हा दिवस असा आहे का अखंड सौभाग्याचं वरदान हे मिळाल्याशिवाय राहतच नाही. प्रत्येक व्यक्तीला वाटतं आपण आई व्हावं, प्रत्येकाला वाटतं की आपण बाबा व्हावं. हे संततीचं सुख अतिशय महत्त्वाचं असतं आणि संतती सुखासाठी आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर म्हणजे आपल्याला त्यावर दुधाचा अभिषेक करायचा आहे. आता त्याचबरोबर बऱ्याच महिलांना, बऱ्याच मुलींना असं वाटतं की आमची लवकरात लवकर विवाह व्हावे. लवकरात लवकर विवाह होण्यासाठी आपल्याला हळकुंड घ्यायचं आहे आणि ते हळकुंड एखादा सहाणा असेल किंवा एखादा दगडी काहीतरी असतंच बघ आपल्या घरात, त्याच्यावर ते उगळायचं आहे. हळकुंड घ्यायचं आहे, अखंड हळकुंड घ्यायचं, ते उगळायचं आणि त्याने आपल्याला महादेवाच्या शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. ते वाहून ते अर्पण करून लक्षात ठेवा, अखंड सौभाग्यासाठी आणि मनासारखा पती मिळण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आहे तर ते म्हणजे चंदनाने अभिषेक करणं. आणि लवकर लग्न जमण्यासाठी आणि लवकर विवाह होण्यासाठी आपल्याला हळद उगळायची आहे, म्हणजे घरातली पावडर नाही घ्यायची तर हळकुंड घ्यायचा आहे, ते उगळायचं आणि त्याने अभिषेक करायचा आहे.
आता प्रत्येकाला पितृदोष हा असतोच. मग पितृदोष निवारण्यासाठी प्रत्येक कोणताच मनुष्य असा नाही का त्याला पितृदोष नसतो किंवा पितरांचा उद्धार होण्यासाठी आपल्याला महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण करायचे. आपलं कितीही लाख चांगलं चालू दे, आपण जेव्हा पितरांचा आशीर्वाद मिळतो ना तेव्हा आपण खऱ्या अर्थाने सुखी होतो. म्हणून आपलं पण कर्तव्य आहे त्यांच्यासाठी आपल्याला सर्व गुण म्हणजे सर्वत्र सुखाने जेव्हा आपण भरून येतो ना तेव्हा खऱ्या अर्थाने आपण सुखी होत असतो. ह्या दिवशी आपल्याला अशा पद्धतीने अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही घरी करा किंवा मंदिरात जाऊन करा. तर अशा पद्धतीने संपूर्ण अभिषेक करताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तेव्हा झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.